नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी इंग्लिश स्पीकिंग रिलेटेडच फक्त मी कन्सेप्ट अपलोड करत असतो. बघा, आजचा जो कन्सेप्ट आहे एक रचना आहे, म्हणजे इंग्लिश स्पिकिंग साठी ही रचना तुम्हाला पाठच करायची आहे, कारण की त्या दोन वाक्यरचना फक्त एका शब्दाने जोडलेले आहेत. बघा, जसं की तुम्हाला मी काही फॉर एक्झाम्पल मराठीमध्ये सांगतो आणि नंतर मग त्याला आपण सोडूयात. तू अभ्यास केला असता तर पास झाला असता, राईट. नंतर आहे तू मला विचारलं असतं तर मी तुला सांगितलं असतं. त्याच्यानंतर आहे तू बघण्याची तसदी म्हणजे तू बघण्याचा त्रास घेतला असता तर तुला ते सापडलं असतं. त्याच्यानंतर आहे ते जास्त मेहनतीनं खेळले असते तर ते जिंकले असते. नंतर आहे तू धावला असता तर तू वेळेवर पोहोचला असता. मला माहीत झालं असतं तर मी त्याला सांगितलं असतं. त्याला माहीत झालं असतं तर त्याने काय केलं असतं. बघा, ह्या ज्या वाक्यरचना आहेत ह्या वाक्यरचना दिसायला तुम्हाला खूप मोठ्या दिसतात. आता मी तुम्हाला सांगितलं ह्या वाक्यरचना तुम्हाला खूप मोठ्या वाटतात, पण ज्यावेळेस मी तुम्हाला याचं सूत्र हे कसं बनवायचं हे जर सांगितलं तर हे तुम्हाला वाक्यरचना एकदम सोप्या वाटतील. बघा, त्यासाठी तुम्हाला काय महत्वाचं आहे, काळ. काय त्यासाठी तुम्हाला काळ महत्वाचा आहे, काय टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्स हे व्यवस्थित माहीत असणं गरजेचं आहे, तरच ही रचना तुम्हाला लक्षात येईल, अन्यथा नाही. काय अन्यथा नाही. आणि क्रियापदांचे मूळ रूप, सॉरी क्रियापद म्हणजेच त्यांचं मूळ रूप म्हणजे फर्स्ट, सेकंड आणि थर्ड, ह्या दोन गोष्टी तुम्हाला क्लिअर असल्या पाहिजे. त्या पण कशा, इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश, तेव्हाची रचना तुम्हाला लक्षात येऊन जाईल. बघा, मी वाक्यरचना इथं मराठीत लिहितो आणि मग नंतर आपण त्याला सोडवण्याचा प्रयत्न करू. पहिली जी वाक्यरचना आहे काय आहे की तू अभ्यास केला असता तर पास झाला असता. आता ही वाक्यरचना तुम्हाला मराठीमधून इंग्लिशमध्ये काय करायची म्हणजे रूपांतरित करायची, म्हणजे ट्रान्सलेट करायचं इंग्लिशमध्ये. मग आधी वाक्यरचना लिहू. तू अभ्यास केला असता तर तू पास झाला असता, तर तू पास झाला असता. आता ही तुमची वाक्यरचना आहे. बघा, आता ह्याच्यामध्ये दोन कन्सेप्ट लपलेले आहेत. एक म्हणजे आहे तुमचा काळांचा आणि एक आहे तुमचा हेल्पिंग वर्ब्सचा. मग आता त्यासाठी तुम्हाला एक सूत्र देतो, त्या सूत्रानुसार तुम्ही ही वाक्यरचना बनवू शकता. बघा, पहिलं काय करायचंय तुम्हाला, इफ, नंतर काय करायचंय तुम्हाला परफेक्ट पास्ट टेन्सचं वाक्य, कॉमा, नंतर आहे कर्ता आणि त्याच्यानंतर आहे वूड have आणि थर्ड फॉर्म आणि ऑब्जेक्ट. बघ, मी याच्यात तुम्हाला काय सांगितलं, काळ क्लिअर असले पाहिजे आणि हेल्पिंग वर्ब्स आणि क्रियापदाचं मूळ रूप म्हणजे दुसरं रूप आणि तिसरं रूप हे तुम्हाला पाठच असणं गरजेचे, कारण की क्रियापदांचं काय होतं की काही ठिकाणी पहिलं रूप जसं की बघा स्पीक हे आहे, सेकंड फॉर्म काय होतं त्याचं स्पोक आणि थर्ड फॉर्म स्पोकन. काहींचं कसं होतं पुट पुट पुट, आलं लक्षात. मग त्यासाठी तुम्हाला ना क्रियापदांचे तिन्ही फॉर्म्स पाठ असणं गरजेचे. आता आपल्याला वाक्यरचना बनवायची कशानुसार, ह्यानुसार. तू अभ्यास केला असता तर. आता सुरुवातीला काय करायचं तुम्हाला, if perfect past टेन्सचं वाक्य, अभ्यास केला असता तर म्हणजे you sorry इथं हॅड येणार, you had studied, you had studied, okay, you had studied, नंतर कॉमा, परत काय कर्ता म्हणजे तू पास झाला असता, you would have passed. जर तू खूप मेहनतीने अभ्यास केला असता तर पास झाला असता, म्हणजे if you had studied harder you would have passed. Okay, त्यानंतरचे वाक्यरचना बघा, तू मला विचारलं असतं तर मी तुला सांगितलं असतं, तू मला विचारलं असतं तर मी तुला सांगितलं असतं. वाक्यरचना पहा, say if you had asked me म्हणजे तू मला विचारलं असतं तर मी तुला सांगितलं असतं, म्हणजेच I would have told you. जर तू मला विचारलं असतं तर मी तुला सांगितलं असतं. ओके, बघा सूत्रानुसार या वाक्यरचना बनवा आणि ही वाक्यरचना सॉरी हे सूत्र पाठच करा, त्याच्यातलं परफेक्ट पास्ट टेन्सचा कन्सेप्ट पाठ करून घ्या, नंतर वुड have, नंतर मग वर्बचं थर्ड फॉर्म्स कसे आहेत ते पाठ करून घ्या. आता आपण याच्यानंतरच्या वाक्यरचना पाहूया. पहा त्याच्यानंतरची वाक्यरचना, तू बघण्याची तसदी घेतली असती तर तुला ते सापडलं असतं, किंवा तू बघण्याचा त्रास घेतला असता तर तुला ते सापडलं असतं. वाक्यरचना पहा, सूत्रानुसार सुरुवातीला if you had taken trouble to look, you would have found it. Okay, त्याच्यानंतरचं पहा, त्यानंतरची वाक्यरचना, ते जास्त मेहनतीनं खेळले असते तर ते जिंकले असते. ते जास्त मेहनतीनं खेळले असते तर ते जिंकले असते. If they had played harder, comma, they would have won. त्यानंतरची वाक्यरचना पहा, तू धावला असता तर तू वेळेवर पोहोचलाच असता. आता इथं पहा, तुम्ही पोहोचलाच असता असंही म्हणू शकता किंवा जिंकलेच असते असंही म्हणू शकता. म्हणजे ते जास्त मेहनतीने खेळले असते तर ते जिंकलेच असते, म्हणजे च पण तुम्ही शेवटच्या ह्याच्यामध्ये लावू शकता. पहा, तू धावला असता तर तू वेळेवर पोहोचलाच असता. If you had run, comma, you would have reached on time, म्हणजे वेळेवर पोहोचलेच असता. त्यानंतरची पहा वाक्यरचना, खूप सोपा कन्सेप्ट आहे, फक्त तुम्हाला ते सूत्र पाठ करायचंय. त्याच्यानंतर मला माहीत झालं असतं तर मी तुला सांगितलं असतं. मला माहीत झालं असतं तर मी तुला सांगितलं असतं. If I had come to know, come to know म्हणजे काय? माहीत असणे किंवा माहीत पडणं. Come to know, if I had come to know, I would have told you. Okay, त्यानंतरचं पहा, त्यानंतरची वाक्यरचना, त्याला माहीत झालं असतं तर त्याने काय केलं असतं. त्याला माहीत झालं असतं तर त्याने काय केलं असतं. If he had come to know, comma. आता इथपर्यंत वाक्य तुमचं सेम आहे. त्याच्यानंतर पहा, what would he have done, म्हणजेच त्याला माहीत झालं असतं तर त्याने काय केलं असतं. बघा, त्याच्यामध्ये मी जास्त वाक्यरचना घेऊ शकत नाही, पण तुम्हाला त्याचा बेस सांगितलाय, वाक्यरचना बनवून दाखवल्यात. सूत्र पाठ करा आणि सूत्र पाठ करून त्याच्या वाक्यरचना बनवा तुम्ही, आणि तुमचे कोण टीचर वगैरे कोण असतील त्यांच्याकडनं चेक करून घ्या. जर कुठलं माध्यम नसेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट पण करू शकता. आणि पुढील सेशनमध्ये बघा, जर ही माहिती जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादं कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.